श्रावण महिना म्हटलं की बऱ्याच घरामध्ये कांदा लसूण विरहित स्वयंपाक केला जातो आणि त्याचबरोबर चातुर्माससुद्धा काही जण खात नाही, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खास आहे. तर आज आपण कांदा लसूण विरहित वाटण कसं करायचं ते पाहणार आहोत. तर असं वाटण जर हाताखाली असेल तर अगदी चुटकीशीर तुम्ही भाज्या करू शकता. साधी सोपी ही वाटणाची पद्धत आहे आणि कोणी देखील करू शकते असा हा प्रकार आहे. तर या वाटणापासून तुम्ही चुटकीशीर भाज्या, आमटीचे प्रकार करू शकता. तर 100 पेक्षा अधिक तुम्ही हे भाज्याचे प्रकार करू शकता, आमटीचे प्रकार करू शकता तुमच्या आवडीनुसार. वाटण्यासाठी इथे मी 1 किलो टोमॅटो घेतलेले आहे, छान पिकलेले घ्यायचं. तर इथे हे टोमॅटो घेते वेळेस आणि आंबट कमी असलेले घ्यायचं, म्हणजे वाटणाला छान चव येते. आपल्याला हे टोमॅटो उकडून घ्यायचे आहेत. तर पिकलेले टोमॅटो घेतल्यामुळे वाटणाला रंग छान येते, भाजीला छान दाटसरपणा येण्यासाठी, एक क्रीमीनेस येण्यासाठी इथे मी घेतलेला आहे साधारण 5 ते 6 काजू आणि 2 बदाम घेतलेले आहेत. त्याचबरोबर 2 चमचे मगजबी आणि 7 ते 8 बॅडगी मिरची किंवा काश्मीरी लाल मिरची तुम्ही घेऊ शकता, यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता सतत 1-2-3 मिनिटाला आपल्याला या पद्धतीने टोमॅटो खालीवरी करून घ्यायचे, जेणेकरून सगळीकडून छान असं शिजेल. आता साल बाजूला होईपर्यंत आपल्याला हे टोमॅटो शिजवून घ्यायचं आहे. आता हे टोमॅटो उकडेपर्यंत आपल्याला दुसऱ्या कढईमध्ये वाटण तयार करून घ्यायचं आहे, कोरडं वाटण. तर त्यासाठी इथे मी कढईमध्ये पाव कप धने टाकून घेतलेला आहे आणि 4 चमचे जिरे टाकून घेतलेला आहे आणि सोबतच इथे मी पाव कप तीळ टाकून घेतलेला आहे. आता हे तिन्ही छान असं कमी गॅसवर तडतडेपर्यंत आणि खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम कुठेही मोठा करायचा नाही. त्याचबरोबर पोहे खायच्या चमच्याने साधारण 5 चमचे इतकं सुकं खोबरं इथे मी बारीक पीठ करून यामध्ये टाकलेलं आहे. सुक्या खोबऱ्याचे काप असतील तर सुरुवातीलाच टाकून घ्यायचं. तर या ठिकाणी सगळं छान परतून घेतलेलं आहे. आता ताटामध्ये काढूया. सोबतच याच कढईमध्ये आपल्याला काही खडे मसाले भाजून घ्यायचे आहे. तर इथे मी खडे मसाल्यांमध्ये 2 इंचाचा दालचिनी, 6 ते 7 हिरवी वेलची, 2 तमालपत्र तोडून घेतलेला आहे, 1.5 चमचा शहाजिरा आणि 1 चमचाभर इथे मी घेतलेला आहे काळे मिरे आणि 2 चक्री फूल, 2 मोठी वेलची, 8 ते 10 लवंगा घेतलेला आहे. तर आता यामध्ये एखाद दुसरा जर खडे मसाला नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. असं काही नाही की हे पूर्ण असायलाच पाहिजे, एखाद दुसरा नसेल तर काही हरकत नाही. आता कढईमध्ये आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे. अर्ध्या मिनिटासाठी याच पद्धतीने भाजून घेतल्यानंतर 1-2 चमचे तेल टाकून भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून या मसाल्याचा खमंग स्वाद येतो आणि त्याचबरोबर छान व्यवस्थित भाजल्या जातात. तर या ठिकाणी छान असं हे खडे मसाले सुद्धा भाजून झालेले आहेत, ताटामध्ये काढून घेऊया. तर या ठिकाणी आता दुसऱ्या कढईमध्ये आपण टमाटे जे उकडायला ठेवलेले होते, तर टमाटे छान असं उकडल्या गेलेले आहे, त्याची साल जे आहे बाजूला सुटत आहे, इतपत आपल्याला हे टमाटे शिजून घ्यायचं आहे.
तर या ठिकाणी आता आपल्याला हे ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि टमाट्याची साल आपल्याला वेगळी करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली जे प्युरी आहे किंवा टमाट्याचं जे वाटण आहे छान असं स्मूथ अशी पेस्ट तयार होते. तर या ठिकाणी इथे मी थोडंसं थंड झालं की हे सगळं टमाट्यावरची साल काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता मिक्सरला आपल्याला सगळे कोरडे जिन्नस जे भाजून घेतलेले होते मसाल्याचे ते छान असं पावडर स्वरूपामध्ये तयार करून घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने थोडंसं झाड जरी असेल तर काही हरकत नाही. परत आपण टोमॅटो परत आपल्याला या वाटणासोबत परतून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळे छान असं व्यवस्थित बारीक तयार होतो. सोबतच इथे मी साधारण 10 ते 12 कोथिंबीरीच्या कवळ्या काड्या टाकून घेत आहे, त्याला छान असा स्वाद असतो, वाटणाला खमंगपणा येतो. तर इथे आपला वाटणाचा हे मसाला तयार झालेला आहे, परतून घेऊया. तर वाटण जास्त दिवस टिकण्यासाठी परतून घेणं आवश्यकतेच आहे. तर इथे मी साधारण कपभर इतकं कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे, 1 किलोला 1 कपभर. त्याचबरोबर इथे मी साधारण एक पाव कप इतकं लाल मिरची पावडर टाकून घेतलेलं आहे, साधारण एक चमचाभर कमी होतं पाव कपला. आणि पोह्या खायच्या चमच्याने पाहिल्यास साधारण 4 चमचे इतकं आहे. आणि 2 चमचे इथे मी हळद टाकून घेतलेलं आहे. सोबतच वाटणाला जेवढं मीठ लागते तेवढं मीठ टाकून घेतलेलं आहे, साधारण पोहे खायच्या चमच्याने 4 चमचे. 1 चमचा गरम मसाला किंवा काळा मसाला टाकून घेतलेला आहे. कांदा लसूण विरहित कुठलाही मसाला तुम्ही यामध्ये वापरू शकता. तर खडे मसाले वापरलेले आहेत त्यामुळे इथे 1 चमचा टाकला तरी पुरेसा आहे. 1 किलोला इथे मी 1 चमचा काळा मसाला टाकून घेतलेला आहे. तर काळ्या मसाल्यामध्ये कांदा लसूण नसतो, त्यासाठी तुम्ही कांदा लसूण विरहित भाज्यामध्ये वापरू शकता. आता या ठिकाणी आता सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता एखाद मिनिट याच पद्धतीने परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपण काजू वगैरे टाकलेला आहे त्यामुळे कढईला चिकटू शकतो सतत. तर हे वाटण सतत परतत राहायचं आहे, तर साईडला तेल सुटेपर्यंत. त्यानंतर इथे मी थोडंसं कढईमध्ये कसुरी मेथी गरम करून घेतलेली होती, साधारण 3 चमचे इतकं पोहे खायच्या चमच्याने 3 चमचे, आणि ते हातावर चुरून यामध्ये टाकलेले आहे. कुठल्याही भाजीमध्ये कसुरी मेथी टाकताल किंवा वरणामध्ये आमटीमध्ये टाकताल तर भाजी चव दुप्पटीने होतो. तर या ठिकाणी साधारण एक 2 मिनिटं झाकण लावून हे वाटण छान असं वाफून घेतलेलं आहे किंवा शिजवून घेतलेलं आहे. गॅसचा फ्लेम कमी करून शिजवून घ्यायचं आहे. तेल साईडला छान सुटलेलं आहे म्हणजे आपलं वाटण छान तयार झालेलं आहे. महिनाभर हे वाटण टिकून राहतो आणि आपल्याला हे वाटण टिकायचं असेल तर लक्षात ठेवा, काचेच्या बरणीमध्ये किंवा स्टीलच्या डब्यामध्ये ठेवायचं, प्लास्टिकच्या डब्याचा वापर करू नका आणि फ्रीजमध्ये सहजपणे हे टिकून राहतो. पण महिन्याच्या अगोदरच तुमचं वाटण नक्कीच संपेल, एवढी चविष्ट आपली भाजी तयार होते. त्यापेक्षा जास्त दिवस हे वापरू नका, कारण फ्रीजमध्ये ठेवलेले वस्तू देखील जास्त दिवस वापरणं काही चांगलं नसते, त्यासाठी महिनाभर पुरेसं आहे. तर इथे आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. तर यापासून भाज्या कशा करायचं पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत.
मस्त दोडक्याची भाजी, बटाट्याची भाजी, कुठलीही तुम्ही भाज्या करू शकता. 100 पेक्षा अधिक भाज्या करू शकता. कडधान्याच्या भाज्यासुद्धा करू शकता. वरण आमटीचे प्रकारसुद्धा करू शकता. अगदी चुटकीशीर तुम्ही भाज्या करू शकता. कुठल्याही शाही भाज्या, आपल्या साध्या भाज्यासुद्धा शाही भाज्याची चव नक्कीच येईल. तर साधी सोपी रेसिपी आहे. कांदा लसूण विरहित ही वाटण तुम्हाला नक्कीच करता येईल आणि सोपी आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला.